माझ्या गेल्या पाच वर्षात माझ्याकडे एका वर्षात मला दाबदूब मारू नका ती गेलेला ऑलरेडी.
फडणवीस हाय हाय, फडणवीस शेतकरी विरोधी सरकारचा धिक्कार.
ही दोन दृश्य आहेत मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा ताफा जिथून गेला त्या ठिकाणांची. मुख्यमंत्री शुक्रवारी जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी दोन घटनांनी संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलं. जळगाव शहरातील आकाशवाणी चौकात संजय वराडे या ठेकेदारानं घुसण्याचा प्रयत्न केला. एका पोलिसावरच त्याने गंभीर आरोप केले आहेत. त्याचं म्हणणं काय आहे पहा.
मी फिर्यादी आहे. माझ्या गेल्या पाच वर्षात माझ्याकडे एका वर्षात मला दाबदूब मारू नका ती गेलेला ऑलरेडी. अतुल वंजारीने अतुल वंजारीने अतुल वंजारी माझ्या परिवारावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. तो चोऱ्या करायला लावतो. पाच वेळेस चोऱ्या झालेल्या आहे. चार कोटीचं माझं काम चालू आहे. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याच काळातलं काम आहे. साहेबांच्या ऊर्जा विभागाचं काम चालू आहे. माझे पाच वेळेस ताराच्या चोऱ्या झाल्या. सगळ्या गावाच्या चोऱ्या सापडता. अतुल वंजारीकडे तपास नसताना अतुल वंजारी, अतुल रघुनाथ वंजारी, तो बक्कल नंबर चौदा अठ्ठावीस.
कोण येते कोण येते?
ह्या म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये दुसरा वाल्मिक कराड तयार झालेला आहे. पोलिसांनी, राज्याच्या गृहमंत्र्यांनी याची सखोल चौकशी करावी. यांनी महिला लॉकअप सुद्धा तोडून टाकलेला आहे. एस पी याच्यावर कारवाई करत नाही. काल आयजींना भेटायला गेलो होतो. आयजींनी सुद्धा सांगितलं की करतो. अहो, एमडी ड्रग सुद्धा याचा समाविष्ट आहे. ड्रगचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे चालू आहे.
आज या ठिकाणी तुम्ही काय केलं नेमकं?
मी आज आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला उपासमारीची वेळ आली, मला न्याय मिळाला पाहिजे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ ह्या एस पी वरती सुद्धा हे त्याच्या माध्यमातून कलेक्शन चालू आहे. एमडी ड्रग्सचं प्रकरण खूप मोठा आहे. माझ्यासारख्या माणसाच्या चोरीचा निकाल लावायचा आणि चोरीकडनं पैसे खाऊन घ्यायचे, दिसत जाईल तिथे पैसे खाऊन घ्यायचे. आणि मला माझ्या मुलाबाळांना, माझा मुलगा सी ए टी झालेला आहे, तिथे मी पोराचे ॲडमिशन घेऊ शकत नाही. माझे चार कोटी रुपये अडकलेले आहे. अतुल वंजारीनी माझ्या चोरीच्या केसमध्ये वारंवार पैसे काढलेले आहे. रामकृष्ण पाटीलकडे तपास होता, परंतु त्यांनी तिथे हस्तक्षेप केला. रोज सकाळचे संध्याकाळचे रात्री दहाच्या सकाळच्या बारापर्यंत तो मला घेऊन बसायचा. आ रोज दारू आणा, हे आणा, ते आणा. आठ म्हणजे मला फिरवलं. एल सी बीकडे गुन्हे ओपन केले, वर्ग केले मी. तिथे देखील गणेश वाघमारेंनी पन्नास गुन्हे त्यांनी ओपन केले. त्या अनुषंगाने माझा गुन्हा ओपन न करता माझ्याकडनं त्यांनी पैसे काढलेले आहे. माझं संजय राम बोराडे, मी कॉन्ट्रॅक्टर आहे. माझं चिंचोली सबस्टेशनल काम चालू आहे. माझी विनंती आहे, न्यायबाप आपण मला न्याय द्यावा.
तर धरणगाव तालुक्यातील पिंपरी गावातून मुख्यमंत्र्यांचा ताफा जात असताना आणखीन एक आंदोलन झालं. इथे शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी काळे बॅनर दाखवण्याचा प्रयत्न केला. तसंच कर्जमाफीवरून सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली.
आज आम्ही फडणवीस हे धरणगाव तालुक्याच्या दौऱ्यावर असताना आज आम्ही त्यांचा निषेध इथं केलेला आहे. भाजप सरकारने सत्तेत येण्यापूर्वी आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं की तुमचा सातबारा आम्ही कोरा करणार.
तीन वेळा बोलले फडणवीस साहेब.
मात्र
फसवणीस साहेब तीन वेळा बोलले, कोरा करू, कोरा करू, कोरा करू.
कोरा करत नाही हा, फसवणीस हा.
मात्र सरकारने सत्तेत आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं आश्वासन हे पाळलं नाही. या उलट दोन हजार तेवीसला शासनाने जी आर काढला होता एप्रिल दोन मे दोन हजार तेवीसला की शेतकऱ्यांना हेक्टरी दोन हजार मदत करणार. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये शासनाने सुधारित जी आर काढला एक एप्रिल दोन हजार चोवीसला की आम्ही हेक्टरी तीन हजार शेतकऱ्यांना मदत करणार. आणि त्यामुळे आता जेव्हा शेतकऱ्यांचं केळीचं आणि इतर पिकांचं नुकसान ह्या सगळ्या पावसामध्ये झालं मागच्या काळात, तेव्हा शासनाने हेक्टरी वाढीव मदत देणं गरजेचं होतं. मात्र शासनाने पुन्हा एकदा नियम लागू केला की ती मदत दोन हजार तेवीसच्या जी आर नुसार म्हणजे हेक्टरी फक्त दोनच हजार मदत करण्यात येईल. त्यामुळे शेतकरी हा हलाखीच्या परिस्थितीत असताना अजूनच हलाखीत जाणार आहे. शेतकऱ्याला मारण्याचं धोरण हे भाजप सरकारने ठेवलंय. त्याच्यामुळे
मागचे विम्याचे पैसे मिळालेले नाही शेतकऱ्यांचे, विम्याचे पैसे सुद्धा मिळालेले नाही मागचे.
शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा सातबारा सरकारने कोरा झाला पाहिजे आमची मागणी.
कोरा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यादरम्यान एका ठेकेदारानं केलेल्या आंदोलनाची चर्चा आता होत आहे. त्याच्या आरोपाची दखल आता तरी घेतली जाईल का, हा प्रश्न आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीने कर्जमाफीवरून सरकारला टार्गेट केल्यानंतर जिल्ह्यात भाजपविरुद्ध राष्ट्रवादी संघर्ष पुन्हा पेटणार का, अशी देखील चर्चा सुरू आहे. जळगावहून प्रशांत भदाने, Lokmat dot com.
Fadnavis Modi सरकार.